सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. शत्रू खूप तुम्हाला त्रास देतो किंवा तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती नाही, गुप्त शत्रू आहे, तर अशा शत्रूला तुम्हाला काही ना काहीतरी दूर करण्यासाठी उपाय किंवा सेवा कराव्या लागतात. कारण शत्रूचा त्रास हा कमी त्रास नसतो. ज्यांना त्रास झालेला असतो त्यांनाच माहिती असते का शत्रूचा त्रास किती असतो. अगदी त्या शत्रूची जी नजर असते ती नेहमी आपल्या घराकडे असते. शत्रू नेहमी काही ना काही काही कारणास्तव आपल्या घराच्या पुढे काहीतरी आणून टाकत असतात किंवा करणी बाधा करण्याचा खूप सारा विचार करतात किंवा काही ना काहीतरी नजर दोष, काही ना काहीतरी ज्या आपल्या आपल्याला त्रास होईल अशा गोष्टी करत असतात. अशा वेळेला आपण खूप त्रस्त झालेलो असतो. काय करायचं ह्या शत्रूचं, काय करावे काय नाही. कारण हा जो शत्रू आहे हा आपल्याला इतका त्रास देतो की आपण डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतो ह्या त्रासाने. आता ह्या शत्रूला जर का तुम्हाला तुमच्यापासून लांब करायचं असेल किंवा ह्या शत्रूबरोबर तुमची तुम्हाला दोस्ती करायची असेल किंवा तुम्हाला ह्या शत्रूपासून सुटकारा हवा असेल तर काय करायचं बघा. आपल्याला काय करायचं, काहीही कुणाला त्रास होत नाही ह्या सेवेने. ही सेवा आहे एक, ज्याने आपल्याला शत्रूला त्याची जी बुद्धी आहे आपल्याबरोबर वाईट वागण्याची, आपलं वाईट चिंतन करण्याची, ही जी बुद्धी आहे ही बुद्धी त्याची नष्ट होणार आहे आणि मित्रत्वात बदलणार आहे. आता काय करायचं, रोज तुम्ही पूर्ण दिवस काम करून येता आणि रात्रीच्या वेळेला तुम्हाला सर्व काम आटपून घ्यायचं आहे. घरातलं कुठलंही काम बाकी ठेवू नका. कारण कसं, आपण एखादं काम जर का बाकी ठेवलं तर त्या कामाकडे आपलं सतत लक्ष राहतं की माझं तर काहीतरी काम आहे. त्यामुळे सर्व काम आटपून बसा. देवघराच्या समोर एक आसन घेऊन बसा. तुम्हाला सुतक स्वैर विटाळ नसेल ह्याची काळजी घ्या आणि देवघराच्या समोर बसा आसन घेऊन. दोन तीन चार जितक्या अगरबत्त्या लावायच्या असेल तितक्या अगरबत्त्या लावा. आसनावर बसा आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे. कुठलं म्हणायचं आहे? कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी अगरबत्ती लावलेली आहे ती अगरबत्ती शांत होईल, ती जी उदी पडलेली आहे ती हातात घ्यायची, त्याची रक्षा हातात घ्यायची उजव्या हातात. आणि तुम्हाला जर का शत्रूचं नाव, त्याचं घर किंवा तो कुठल्या दिशेला राहतो हे जर माहिती असेल तर त्या दिशेला उभं राहायचं. उजव्या हातात ती रक्षा घ्यायची अगरबत्तीची आणि त्यानंतर ही जी रक्षा आहे ही आपल्या उजव्या हातात घेतलेली आहे आणि त्याच्यावर फुंकर मारायची आणि असं म मनातल्या मनात असं म्हणायचं की हा जो शत्रू आहे हा शत्रू माझ्यापासून लांब गेलेला आहे किंवा तुम्हाला जे काही म्हणायचे तुमच्यापासून लांब गेलेला आहे किंवा तुमची आणि त्या शत्रूची दोस्ती झालेली आहे, तुम्हाला जे काही तुमच्या मनात आहे ते म्हणायचं आणि ती रक्षा त्या शत्रूच्या घराकडे फुंकरून टाकायची आहे. त्यानंतर स्वच्छ हात धुवायचे आहेत. आता हा उपाय किती दिवस करायचा? हा उपाय जो आहे जोपर्यंत तुम्हाला त्या शत्रूपासून मुक्तता झालेली आहे असं वाटत नाही तोपर्यंत हा उपाय रोज करा.
जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा स्वेर विटाळ जे काही असेल तर ते दिवस तेवढे स्किप करा आणि त्यानंतर ही जी सेवा आहे ही कंटिन्यू करा. बघा, ह्या सेवेने तुम्हाला मी तुम्हाला सांगते ना की सात दिवसाच्या आत तुम्हाला जो शत्रू आहे हा त्रास देण्याचं बंद करेल आणि तुमचं घर सुख समाधानाने भरून येईल. तुमच्या घरात सर्व काही नीट चालेल, जे तुम्हाला हवं आहे तेच तुमच्या घरात घडत जाईल. तुम्हाला नजर दोष असेल किंवा शत्रूची जी बाधा असेल ती कधीही लागणार नाही, कारण तुम्ही कालभैरव अष्टक कालभैरव स्तोत्राची सेवा केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे कालभैरव ह्यांचं रौद्र रूप आहे आणि हे रौद्र रूप अगदी पाहिल्यानंतर आपले सुद्धा अंगाचे काटे उभे राहतात. त्यामुळे शत्रू ह्या सर्व गोष्टी विसरून जाईल आणि तुम्हाला त्रास देण्याचे जे त्याचे विचार आहेत ते बदलतील आणि मित्रत्वाकडे वळेल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला किंवा सेवा कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.